महाराष्ट्राच्या राजकारणातलं हे असं वादळ आहे ज्यात भावनांचं, आरोपांचं आणि कटू आठवणींचं तुफान मिसळलंय. कल्पना करा, जर कुणी तुमच्या वडिलांच्या मृत्यूबद्दल इतका गंभीर आणि धक्कादायक आरोप केला की जे ऐकून प्रत्येकाचं हृदय पिळवटून जाईल आणि वडील जर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील तर गजब तर होणारच ना. होय, असाच गजब माचवलाय शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी. काय आहे हा प्रकार जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. मुंबईच्या मेस्को सेंटरमध्ये झालेल्या शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात कदमांनी एका पाठोपाठ एक असे गौप्यस्फोट उडवले की क्षणभर श्रोत्यांनाही धक्का बसला. त्यांनी थेट सवाल केला, उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर का ठेवला होता? आतमध्ये काय चाललं होतं? हाताचे ठसे का घेतले गेले? मृत्यूपत्रावर कोणाची सही होती? हे सगळं बाहेर काढा. हे ऐकल्यानंतर सभागृहात खळबळ उडाली. कदम एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करताना म्हटलं, उद्धवने टक्क्यांचं राजकारण केलं. मराठी माणूस त्यांनी मुंबईतून बाहेर घालवला. मुंबई तुमची भांडी घासा आमची अशी घोषणा त्यावेळी होत होती आणि आता हेच उद्धव ठाकरे राज ठाकरेंकडे भिकेचा कटोरा घेऊन धावतायत. हे आरोप ऐकल्यानंतर शिवसैनिकांच्या मनात संतापाची लाट उसळणं साहजिक होतं आणि हा संताप व्यक्त केला शिवसेना उद्धव गटाचे ज्येष्ठ नेते अनिल परब यांनी. परब यांनी थेट रामदास कदमांच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह लावले. त्यांनी असा पलटवार केला की पोरीबाळी नाचवणाऱ्यांना उत्तर द्यायला आम्ही बांधील नाहीत. कदमांनी जे काही सांगितलं ते 100% खोटं आहे. मी स्वतः त्या क्षणी शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून तिथे हजर होतो. बाळासाहेबांच्या निधनानंतर लाखोंची गर्दी होती. कुठलाही मृतदेह 2 दिवस शवपेटीशिवाय ठेवता येतो का हे पाचवीतल्या मुलालाही कळेल, मग कदमांना का नाही कळलं? परब यांचा सूर आणखीनच धारदार होत गेला. त्यांनी पुढे असा दावा केला की कदमांचे 100 अपराध आहेत. डान्स बारपासून वाळू माफिया, जमीन बळकावणं, दादागिरी सगळ्यांचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यांच्या पुतण्यानं आत्महत्या केली याचं कारण सुद्धा बाहेर आलं पाहिजे. इतकंच नाही तर त्यांच्या पत्नी ज्योती कदम यांनी 1993 साली स्वतःला जाळून घेतलं होतं की त्यांना जाळण्यात आलं होतं असा जिव्हारी लागणारा सवाल त्यांनी केलाय. या घटनेचे आजही साक्षीदार माझ्याकडे आहेत, वेळ पडली तर त्यांना समोर आणून उभं करील असंही परब म्हणाले. रामदास कदम शिशुपाल आहेत, त्यांचे 100 अपराध भरले आहेत असं म्हणून त्यांनी टीका केली. आता या आरोपाला रामदास कदमांनी पुन्हा प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, ज्यावेळी घटना घडली तेव्हा माझ्या घरात 2 स्टोव्ह होते. माझी पत्नी स्टोव्हवर जेवण बनवत होती. त्यावेळी बायकोच्या साडीला पहिल्यांदा आग लागली, मग भडका उडाला. तेव्हा मी स्वतः तिला वाचवलं. माझा जळालेला हात अजूनही याचा साक्षीदार आहे. माझ्या पत्नीला मी वाचवलं. या घटनेनंतर 6 महिने माझी पत्नी रुग्णालयात ॲडमिट होती. मी स्वतः तिथे रूम घेऊन तिच्यासोबत थांबलो होतो. त्यामुळे तू आम्हाला काय सांगतो असले धंदे? आजही आम्ही जीवाभावाने संसार करतो. आता तू जी माझी बदनामी केली आहेस त्याच्यावर मी दावा टाकणार असं म्हणत कदमांनी परबांना उत्तर दिले. यामुळे एका बाजूला शिंदे गटाचं दसरा मेळाव्यातलं उत्साहाचं वातावरण तर दुसऱ्या बाजूला उद्धव गटाची संतप्त प्रतिक्रिया अशा दोन टोकांवर आज महाराष्ट्राचं राजकारण उभं राहिलंय.
आजवर बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाबद्दल कधीही इतक्या विवादास्पद भाषेत चर्चा झाली नव्हती, पण आता हा मुद्दा उचलून धरल्यामुळे केवळ राजकीय वादळ नाही तर भावनिक वादळ सुद्धा उठलंय. आता असा प्रश्न आहे की रामदास कदमांचे हे आरोप केवळ राजकीय खळबळ माजवण्यासाठी आहेत की गेल्या काही दिवसांपासून ठाकरे कुटुंबियांवर नितेश राणे, रामदास कदम सातत्याने आरोप करतात. मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या असताना हे लोक राजकीय स्वार्थासाठी इतक्या खालच्या स्तराला जाऊन एकमेकांना बोलतायत. या लोकांना थांबवण्यासाठी कोणीच मोठा राजकीय नेता तयार नाहीये. मागे आमदार गोपीचंद पडळकर आमदार जयंत पाटलांच्या बापावरून बोलले. त्यावेळी शरद पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांना फोन करून तक्रार केली होती. त्यावर फडणवीसांनी देखील पडळकरांना समज दिल्याचं बोललं गेलं. मात्र अजूनही पडळकर आपली भाषा बदलायला तयार नाहीत. 2 दिवसापूर्वी नारायणगडावर झालेल्या दसरा मेळाव्यात मनोज जरांगे पाटील यांनी देखील वंजारा समाजाच्या भावना दुखावल्या जातील अशा प्रकारचं विधान केलं, ज्यामुळे सोशल मीडियावर दोन्ही बाजूच्या समर्थकांनी एकमेकांच्या आया बहिणी काढून वातावरण आणखी तापून ठेवले. नितेश राणे यांनी आता I love मोहम्मदला I love महादेवने उत्तर देण्यासाठी जागोजागी बॅनर लावा असं आवाहन शेतकऱ्यांना केलं. ते फुलंब्रीत झालेल्या नुकसानीची पाहणी करायला आले होते हे विशेष म्हणजे राज्यात प्रसंग काय आणि नेते बोलतायत काय याचा कुणालाच भान राहिलेलं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू असलेलं हे आरोप प्रत्यारोपाचं वादळ नेमकं थांबणार कुठं? तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपण karyarambh चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.